मम्मी, आयुष्यात जर काही मोठं व्हायचं असेल ना तर इथं राहून काय फायदा नाही. मला तू विजयाला पैसे दे, मी बाहेरगावी चाललोय.
काय आता काही नवीन खूळ काढलंस? बाहेरगावी जाऊन काय करणारस तू?
अगं मम्मी, आपल्याला श्रीमंत व्हायचं ना, त्यासाठी मला बाहेरगावी जावं लागेल. बाहेरगावी गेलो ना बिझनेस करून पैसाच पैसा कमवीन.
बरं ठीक आहे, मी आता तुला पैसे दिले. बाहेर गावी जाऊन काय असा बिझनेस करणार आहेस तू?
मम्मी, त्याचं प्लॅनिंग मी दोन महिन्यापूर्वीच केले. बाहेर गावी जाऊन पंक्चर काढणे, गाड्या पुसणे, हा बिझनेस बाहेरगावी फुल चालतो मी, फुल.
अरे पण इथले पंक्चरवाले सडलेत काय? त्यांच्या दुकानात कामाला जा ना तू.
अरे मम्मी, तुझ्या लक्षात येत नाही, इथं पंक्चर काढणं आणि बाहेर गावी जाऊन पंक्चर काढणं फरक आहे. बाहेर रुबू आहे, तुला माहिती आहे काय?
अरे तुम्ही शांत बसा. आई, मला नव्वद टक्के पडले, आता मला काहीतरी घ्यायचं तू. हा.
अरे नव्वद टक्के म्हणून काय फायदा आहे? अरे आयुष्यात ऍक्टिव्ह राहायला लागतं, ऍक्टिव्ह लक्षात ठेव. अरे काय नाही या शिक्षणात, स्वतःत काही ताकद पाहिजे पैसे कमवायची. तू चल माझ्यासोबत बाहेर गावी, समजलं काय? आजचा पाण्यावर पैसा कमवशील.
अरे मामा, तुझ्यासारखी मला डिग्री करायची आहे यार.
अरे मामान सहा महिने I T I केला, लाकडाच्या भारे आणला, उन्हातनं आंब्याची साठ घातला, अशी मिळून तीन वर्षाची मामाकडे डिग्री आहे.
असं पोरांना काय सांगत जाऊ नको. तुला पैसे नसेल द्यायचे नको दे मम्मी, मी काय बाहेर काय जात नाही. एवढे चल नव्वद टक्के, आणि तू पण चल.